मुलाखती होत असताना आदरणीय शिवेंद्र बाबा, आदरणीय धैर्यशील दादा, आदरणीय सगळेच पक्षाचे मुख्य जिल्ह्यातील या समितीतील सगळेच पदाधिकारी आणि खास करून पाटण तालुक्यातनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी इच्छुक असलेले आपण सगळे उमेदवार आणि सगळे त्यांचे समर्थक, पाटण तालुक्यातनं उमेदवारीसाठी एवढा प्रचंड मोठा उत्साह आहे, हीच खऱ्या अर्थानं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मी मगाचपासून बघतोय की प्रत्येकजण आपली भूमिका समजावून सांगत असताना मला उमेदवारी का द्या या संदर्भातली भूमिका तडफेनं मांडतोय. आणि जेव्हा उमेदवारी मिळवण्यासाठी संघर्ष असतो तेव्हा त्या तालुक्यातली ती पार्टी पण मजबूत असते, कारण जेव्हा निवडून येण्याची शक्यता अधिक असते तेव्हा तिकीट मिळवण्यासाठी संघर्ष अधिक असतो. त्यामुळं आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, खास करून भारतीय जनता पक्षाचे आमचे मूळ जुने कार्यकर्ते, त्यांनाही माझी मनापासूनचा विनंती आहे आणि आपण आपल्याला मी आश्वस्त पण करतो की आपल्या सगळ्या जुन्याचा कार्यकर्त्याचा सन्मान राखला जाईल. ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी त्यांना संधी दिली जाईल. नवीन आलेले बांधव हेही आपल्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत, कारण आपल्याला माहिती आहे आपली लढाई एका शक्तिशाली शक्तीसोबत आहे आणि अशा वेळी आपण एकत्र येऊन लढलो तर आपल्याला विजयापर्यंत ताकदीनं पोचता येईल. ही परिस्थिती आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. पण माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना या निवडणुकीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन मनामध्ये कुठलाही किंतु परंतु न ठेवता या गटाचा त्या गटाचा जुना नवा हा विषय न घेता भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचं कमळ हाच उमेदवार आहे या दृष्टिकोनातनं आपल्याला सगळ्यांना ताकदीनं ही लढाई आपल्याला लढायची आहे. बाकी पक्ष म्हणून आणि सरकार म्हणून मुख्यमंत्री महोदय आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. सातत्यानं आमची पाटणच्या बाबतीतली चर्चा होत असते. आदरणीय बाबा शिवेंद्र बाबा ताकदीनं आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहतात. त्यासोबत उदयन महाराज आहेत आणि मी व्यक्तिगत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पाटण तालुक्यासाठीचं माझं विशेष पॅकेज आहे. त्यामुळे पाटण तालुक्याच्या बाबतीतला विषय तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाटण तालुक्याला काही कमी पडणार नाही. कुणीही पालकमंत्री असलं, कुणी मंत्री असलं तरी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचं कुठलंही काम थांबणार नाही. प्रशासनाकडून त्यांना कुठला त्रास होणार नाही. विकासाच्या कामात आपण कुठं कमी पडणार नाही. आमची युती आहे, राज्यामध्ये आहे. या ठिकाणी आमची लढत मैत्रीपूर्ण होईल आणि त्या लढतीत भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला कुठेही काही कमी पडणार नाही याची काळजी आम्ही सर्वजण करू. तर माझी विनंती आपल्याला एवढीच आहे, फक्त नवा जुना किंतु परंतु हे आपल्याला करून चालणार नाही. मी सातत्यानं सांगत असतो, अनादी कालापासून आपण पाहत असतो की जेव्हा महाभारतामध्ये कौरवांच्या विरोधात लढाई करायची होती तेव्हा भगवान श्रीकृष्णाला सुद्धा कौरवांना पराभूत करणाऱ्या योद्ध्यांना आपल्या सेनेमध्ये घ्यायची आवश्यकता भासली होती. तेव्हा सहा महिने फक्त कुठला योद्धा आपल्या सैन्यात पाहिजे याची तयारी भगवान श्रीकृष्ण सुद्धा करत होते. त्यामुळं शेवटी युद्धामध्ये लढाईला जात असताना आपल्याला कोण कसा लढला ह्याच्यापेक्षा कोण जिंकणार आहे याचाही विचार आपल्या सगळ्यांना करायला लागेल. पार्टीचे सर्वे होत आहेत, आदरणीय मुख्यमंत्री महोदय सर्वे करतायत, पार्टी करते, आम्ही जिल्ह्याचे पदाधिकारी म्हणून शिवेंद्र बाबा असेल, आम्ही असेल, आम्ही सर्वे करतोय. ज्यांची सर्वेमध्ये नावं येतील त्यांचा प्राधान्याने विचार आम्ही करू, पण तरी सुद्धा ज्याचा सर्वे थोडंफार कमी असेल म्हणून त्याची क्षमता नाही असं बिलकुल नाही. पण शेवटी निवडणूक लढताना पन्नास शंभर मतात, दोनशे मतात, पाचशे मतात, कधी कधी तुमच्याकडे आमदार केला सुद्धा दोनशे मताने पराभूत झालेला आहे. पण शेवटी आपल्याला या सगळ्या गोष्टीचा विचार करून जिंकणाऱ्या उमेदवाराला आपल्याला उमेदवारी द्यायला लागेल. म्हणून माझी पाटणकरांना मनापासून पुन्हा सांगणं आहे की आपण निश्चिंत राहावा, योग्य उमेदवाराची निवड आपण करू आणि ही निवडणूक ही निवडणूक जिंकण्यासाठीच लढायची आहे हे या निमित्तानं आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा आपण सगळेजण समन्वयाने काम करावं अशा पद्धतीची विनंती मी करतो आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आपल्याला माहिती आहे आपल्या कार्यकर्त्यांनी जी जी सांगितले ते प्रत्येक काम आता होतंय, होतंय ना, काही अडचण नाही ना आता? हा, त्यामुळे सगळं काम आपलं आता होतंय, तेव्हा आता कुठली अडचण राहिलेली नाही. इथून पुढेही आम्ही सगळेजण ताकदीने आपल्या पाठीशी उभे राहू एवढंच सांगतो आणि समन्वयाने ही निवडणूक लढूया, ते आपण लढाल अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.